विश्वास संपादन करून खरेदी केलेल्या 1,18,64,235 रुपयांच्या ग्रे कापड खरेदीतील 89,18,734 रुपयांची संगनमताने फसवणूक केल्याप्रकरणी पाली, राजस्थान येथील तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेखा कुशल सुराणा वय 45, कुशल सुराणा वय 48 आणि खेतू मूलचंद खांटेल वय 32 अशी त्यांची नावे आहेत. यापैकी कुशल सुराणा व खेतू खांटेल या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने राजस्थान येथून ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी विकास बन्सीधर दोशी वय 40, भिवंडी, जिल्हा ठाणे यांनी तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: भिवंडी येथील कापड व्यापारी विकास दोशी यांच्याकडून मे शंकेश्वर ग्रुप इंडियाच्या रेखा कुशल सुराणा व त्यांचे भागीदार कुशल सुराणा, मे गुरु मिश्री मिल्स या फर्मचे कुशल सुराणा यांनी मध्यस्थ खेतू खांतेर यांच्यामार्फत फिर्यादीच्या नावे मेसर्स विसरालाल मिल्स ichalkaranji या फर्ममधून 1,18,64,235 रुपयाचे ग्रे कापड खरेदी केले. या कापड खरेदीतील 29,45,501 रुपये दोषी यांना देऊन त्यांचा विश्वास संपादन केला, परंतु उर्वरित 89,18,734 रुपये देण्यास टाळाटाळ केली जात होती. या संदर्भात दोषी यांनी सुराणा यांच्याकडे विचारणा केली असता, आम्ही पैसे देणार नाही, तुला काय करायचे आहे ते कर, तुझे पैसे बुडाले असे समज, राजस्थान पोलीस आमच्या खिशात आहे, कोठे तक्रार करायची असेल ते कर, पैसे मागितले तर तुला सोडणार नाही, अशी धमकी तिघांकडून दोषी यांना देण्यात आली. त्यामुळे दोषी यांनी आपली फसवणूक झाल्याप्रकरणी उपरोक्त तिघांच्या विरोधात पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे अर्ज केला होता. या अर्जाची चौकशी करून अप्पर पोलीस अधीक्षकांकडे अर्ज दाखल करण्यात आला होता. त्यांच्या सूचनेवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजीनगर पोलिसांनी सदर गुन्ह्यातील कुशल सुराणा व खेतू खांतेड यांना राजस्थान येथून ताब्यात घेतले आहे. राजस्थान कोर्टातून वॉरंट घेऊन पोलीस उपाधीक्षक श्री साने, पोलीस कॉन्स्टेबल बरगाले आणि चव्हाण हे राजस्थानवरून संशयितांना घेऊन कोल्हापूरला रवाना झाले आहेत.